ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. आत्तापर्यंत आपण पाच भाग बघितले. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की हिमालयातील उंच दुर्गम पठारावर नितळ चांदणे पडले होते. चंद्राचे गोलाकार बिंब खूपच मोठे दिसत होते. आकाशातून सुवर्ण कणांसारखे काहीतरी झपाट्याने अवतरू लागले. योगीराज प्रगट झाले. कुरवपूरमधील आपला श्रीपाद वल्लभांचा अवतार संपवून योगीराज हिमपर्वतावर पोचले होते. लांब लांब पावले टाकत योगीराज गुहेच्या दिशेने चालू लागले. गुहेत धुनीचा मंद प्रकाश पडला होता. योगीराजांनी आपला त्रिशूळ व कमंडलूस बाजूला ठेवला व मध्यभागी असलेल्या शिळावर बसले. धुनी तडतडत होती. योगीराजांनी नेत्र मिटले व ध्यानस्थ बसले. काही वर्षे अशीच सरली असावीत. त्या हिमपर्वतावर काही योगी तपस्वी फिरत होते. ते योगीराजांच्या गुहेच्या तोंडाशी आले व त्यांना आत धुनीचा मंद प्रकाश दिसला. पाच सहा जण असावेत. उत्सुकतेने ते आत शिरले. गुहेच्या मध्यभागी असलेल्या शिळेवर त्यांना योगीराज ध्यानस्थ बसलेले दिसले. त्यांच्या अवतीभोवती व अंगाखांद्यावर अनेक मोठमोठे नाग फिरत होते. तसं तपस्वी लोकांनी योगीराजांना भीत भीतच नमस्कार केला व आश्चर्यचकित होऊन ते बघू लागले. अचानक योगीराजांनी डोळे उघडले. त्या गुहेतील मंद प्रकाशात तपस्व्यांना योगीराजाचे डोळे अगदी चमकणाऱ्या हिऱ्यासारखे वाटले. योगीराजांना उजवा हात उंचावून त्यांना आशीर्वाद दिला व बसण्याची खूण केली. आता सर्व सर्प योगीराजांच्या शरीरावरून उतरून गुहेत आतल्या भागाकडे जाऊ लागले. तपस्वी लोकांचा जीव भांड्यात पडला. त्यातील एकाने धीर करून योगीराजांना विचारले की, मुनिवर, या दुर्गम हिमाच्छादित गुहेत आपण केव्हापासून आहात? आज आम्हा सर्वांना आपले दर्शन झाले हे आमचे भाग्यच आहे. योगीराजांनी त्यांना विचारले की, तुम्ही हा दुर्गम पर्वतावर कसे पोहोचलात? तपस्वी बोलू लागले, या पर्वतावर पुराणकालीन मार्कंडेय महर्षींनी तपश्चर्या करून मार्कंडेय पुराणाची व भगवतीच्या सप्तशतीची रचना केली केली आहे. त्या स्थानाच्या त्या स्थानाच्या शोधात आम्ही फिरत आहोत, परंतु ते आम्हा सापडत नाहीये. योगीराज हसले व म्हणाले, माझ्याच आज्ञेने मार्कंडेयाने भगवतीची सप्तशती पोथीही लिहिली. या पोथीत मी मार्कंडेयास तीन भाग लिहिण्यास सांगितले होते. प्रथम भाग प्रथम चरित्र हा पहिला भाग, यात जारण मारण मोहनाच्या नव्वद प्रयोगाची रचना आहे. तर मध्यम हा दुसरा भाग, यात उच्चाटन व स्तंभनाचे दोनशे प्रयोग आहे.
तिसरा भाग उत्तर चरित्र. या तिसऱ्या भागात विदूषण वशीकरणाचे चारशे दहा प्रयोग आहेत. ते सातशे श्लोक नसून सातशे प्रयोग आहेत. एकूण सातशे प्रयोगांची ही भगवतीची सप्तशती समस्त मानवाच्या कल्याण कार्यासाठी माझ्या आज्ञेने निर्माण झाली आहे. सारे तपस्वी हे सर्व ऐकून अवाक झाले. दुर्गा सप्तशतीचे हे गूढ रहस्य त्यांना प्रथमच समजत होते. योगीराजांनी तपस्वी जनांना सांगितले की मार्कंडेय ऋषींची गुफा अजून वरच्या दुर्गम ठिकाणी असून तेथे जाणवा जाणे हे मानवास अशक्य असे आहे. तप तपस्वी जन भगवतीच्या आशीर्वादासाठी त्या ठिकाणी पोहोचू पाहतायत हे योगीराजांना अंतर्मनाने जाणले. आज त्या सर्व तपस्वी जनांचे अनंत जन्माचे पुण्य त्यांना या परमात्मा योगीराजांच्या गुहेत घेऊन आले होते. योगीराजांनी त्या सर्वांवर आज विशेष कृपा करायचे ठरवले व आपला त्रिशूळ उचलून बसल्या जागेवरच भूमीवस लावला. त्याचबरोबर आकाशातील ढगढगांचा गडगडाट सुरू झाला. कानठळ्या बसू लागल्या, लक्ष विजा चमकू लागल्या. फेरी, तुतारे, ढोल, शिंगी असे अनेक वाद्यांचे मानवी कानाला न सहन होणारे ध्वनी हे उमटू लागले. तपस्वी जनांना घाम फुटला. आकाशात सहस्र गिधाडे फिरतायत असा भास होऊ लागला. जमीन भूकंप झाल्यासारखी हलू लागली. क्षणात साक्षात महाकाली दुर्गा तिच्या उग्र स्वरूपात गुहेत प्रगटली. योगीराजास प्रणिपात करून दुर्गा भवानी माता म्हणाली, प्रभो, का माझी आठवण केलीत? योगीराज म्हणाले, या तपस्वी जनांना तुझ्या दर्शन आशीर्वादाची ओढ लागली आहे. त्यांच्या भाग्याने ते आज माझ्या दरबारी हजेरी लावण्यास आले आहेत. हे कृपाळू महामाये, या जीवांना आशीर्वाद देऊन त्यांचे कल्याण कर. भगवती माता तपस्वी जनांकडे वळली. तिने आपला अभयकर उंचावून त्यांचे अभिष्ट चिंतले व म्हणाली, आज तुमच्या अनंत जन्मीच्या पुण्यामुळे या महापुरुषाचे व दर्शन व कृपा तुम्हाला लाभली व त्या योगे त्यांचे आज्ञेवरून मीही तुमचे कल्याण करीन. क्षणभरात भगवती महाकाली ही अदृश्य झाली. सर्व आवाज थांबले. वातावरणात नीरव शांतता झाली. सर्व तपस्वी जनांनी योगीराजांसमोर आता तर साष्टांग दंडवत घातले. योगीराज म्हणाले, तुमचे काम झाले. आता तुम्ही हा पर्वत उतरून खालच्या पठारावरून पुढे बद्रीनाथकडे प्रयाण करावे. शुभम भवतु. सर्व तपस्वी पुन्हा योगीराजांना आदराने प्रणाम करून गुहेबाहेर पडले व बद्रीनाथकडे निघाले. पहाट झाली होती. चंद्र अस्तास चालला होता. योगीराज त्रिशूळ व कमंडलू घेऊन गुहेच्या बाहेर पडले व चालू लागले. साधारण दिवसाचा पहिला प्रहर हा संपत आला होता. सूर्याचे आगमन होऊन सुद्धा बोचरी थंडी कमी होत नव्हती. योगीराज आता कैलासाच्या पायथ्याशी असलेल्या मानस सरोवराजवळ पोहोचले होते.
सरोवरात राजहंस विहरत होते. मंद लाटा किनाऱ्यावर धडकत होत्या. त्रिशूळ व कमंडलू काठावर ठेवून योगीराजांनी मानस सरोवराच्या पाण्यात स्नानासाठी प्रवेश केला व सूर्यनारायणाकडे एक नजर टाकली. कमरेभर पाण्यात उभे राहून बर्फाच्छादित दिसणाऱ्या कैलास पर्वताकडे पाहून योगीराज गुणगुणू लागले, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. मित्रांनो, यापुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.